उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे, दिनांक 20/11/2024 रोजी आपल्याकडं मतदानाचा दिवस आहे. त्या मतदानाच्या दिवसाच्या अनुषंगाने जी पूर्वतयारी निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या कार्यालयाकडून झाली आहे, ती आपणासमोर देत आहे. बार्शी तालुक्यात एकूण मतदान 3,37,499 आहे. पैकी पुरुष मतदान 1,73,453, महिला मतदार 1,64,002, ट्रान्सजेंडर यांची संख्या आहे 44. असं आपल्याकडे एकूण 3,37,499 मतदान आहे. आपल्याकडे एकूण मतदान केंद्र 333 आहेत. पैकी ग्रामीण भागात 225, शहरी भागात 108. यांची जी पोलिंग स्टेशन लोकेशन्स आहेत, मतदान केंद्राची ठिकाणं, ती शहरी भागात 136, ग्रामीण भागात 136, शहरी भागात 37. आपल्याकडं 20 तारखेला आपण दोन आदर्श मतदान केंद्र तयार करत आहोत. आयडियल पोलिंग स्टेशन म्हणतात त्याला. केंद्र क्रमांक 117 आणि केंद्र क्रमांक 118. दिव्यांग संचलित असे आपल्याकडे दोन मतदान केंद्र आपण शहरातील केंद्र क्रमांक 99 आणि केंद्र क्रमांक 120. महिला कर्मचारी संचलित, पूर्ण महिला कर्मचाऱ्यांचा स्टाफ असलेली दोन केंद्र, केंद्र क्रमांक 121 आणि 122. यासाठी नियुक्त कर्मचारी अधिकारी जे आहेत, आपल्याकडं सेक्टर ऑफिसर्स 33, 333 बूथवरती 33 सेक्टर ऑफिसर, प्रत्येक सेक्टर ऑफिसर 10 ते 12 केंद्र याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. सर्वांना सहाय्यक सेक्टर अधिकारी तसेच वाहनाची व्यवस्था, व्हिडिओग्राफरची व्यवस्था, रिझर्व्हमधला स्टाफ सेक्टर ऑफिसर सोबत असणार आहे. पॅरलली पोलिसांचा देखील सेक्टर पोलीस ऑफिसर त्यांनी देखील तालुक्यामध्ये 13 ठिकाणी तालुक्याची विभागणी करून 13 पोलीस सेक्टर ऑफिसर यांची नियुक्ती देखील DYSP साहेबांनी केलेली आहे. आपल्याकडे 333 केंद्रावरती 4 मतदान अधिकारी व एक शिपाई कर्मचारी असे अनेक पोलीस कर्मचारी असे एका केंद्रावरती 6 कर्मचारी उपस्थित राहणार आहे.
असा आपल्याकडे एकूण मतदान केंद्रावरचा स्टाफ जो आहे तो नियुक्त केलेला आहे. तसेच एकूण तालुक्यातील मतदान केंद्रावर पोलिसांचा जो एकत्रित स्टाफ आहे त्याची संख्या आहे 531. होम वोटिंग, आपण होम वोटिंगच्या बाबतीत सांगतो, 85+ आणि PWD voters 85+ आपल्याकडे संख्या होती 530 आणि PWD voter यांची संख्या होती 40. म्हणजे होम वोटिंगसाठी आपण 14, 15 आणि 16, 14, 15ला 2 दिवस फर्स्ट व्हिजिट केल्या आणि 16 तारखेला पहिल्या व्हिजिटमध्ये जे सापडले नाही अशा मतदारांच्या बाबतीत 16 तारखेला सेकंड व्हिजिट, पाचवा दिवस आहे. आज अखेर आपले 998, 958 मतदान पूर्ण झालेलं आहे. त्याचं एक पर्सेंटेज आहे 94.10%. इतर तालुक्यातील जे आहे त्याची करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने सांगतो, रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट कलम 125 ते 136 निवडणूक विषयक अपराध कलमानुसार मतदान प्रक्रियेमध्ये कुठलीही आचारसंहिता, कुठल्याही गैरवर्तणूक, कुठल्याही प्रकारची बोगसगिरी झाल्यास, कुठल्याही प्रकारची तोतयेगिरी झाल्यास या कलमांतर्गत निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस अधिकारी यांना योग्य ती खबरदारी घेऊन त्याप्रमाणे कारवाई करायच्या सर्व क्षेत्रीय अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांना सूचना केलेल्या आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्व बार्शी तालुक्यातील मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो, आवाहन करतो की येणाऱ्या 20 तारखेला जास्तीत जास्त मतदान सर्व बंधू भगिनीने करावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. मतदानाची वेळ ही सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत राहील. AMFचे जे आपले निकष आहेत, ECIने ठरवून दिलेले 1 ते 10 मुद्दे आहेत, ते AMFच्या निकषाबाबतीत तहसीलदार आपण सविस्तर 1 ते 10.
आपल्याकडे AMFच्या बाबतीमध्ये प्रत्येक केंद्रावरती प्रत्येक केंद्रावरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल. कालच आपल्या तालुक्यातील जे ग्रामपंचायतचे पंचायत अधिकारी आहेत, ग्रामपंचायत अधिकारी पूर्वी ग्रामसेवक आपण त्यांचं नाम आधी होतं, त्यांची सर्वांची मी आणि गट विकास अधिकारी साहेबांनी बैठक घेतली ऑनलाईन VC द्वारे. सर्व आमचे जे सेक्टर ऑफिसर्स होते त्यांना पर्सनली प्रत्येक केंद्र, जेवढे आपले 333 केंद्र आहेत, प्रत्येक केंद्र आपण व्हिजिट करायला लावलेले आहे. प्रत्येक केंद्रावरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतागृह असतील, प्रत्येक ठिकाणी रॅम्पची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे, स्वच्छतागृहाची व्यवस्था आहे, महिलांकरिता आणि पुरुषांकरिता वेगवेगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर जे केंद्र काही निकष त्या ठिकाणी लावलेले होते आपण, म्हणजे एमएफच्या व्यतिरिक्त आहेत, आपण जवळपास 167 केंद्रांवरती लाईव्ह वेबकास्टिंग करणार आहोत. म्हणजे जे 167 केंद्र आहेत ती यादी पण मी शेअर करतो आपल्याशी. अशी एकूण 167 केंद्र आपल्या 333 केंद्रापैकी आयोगाच्या निकषाप्रमाणे ग्रामीण भागामध्ये जवळपास 50% केंद्रांवरती आपल्याला लाईव्ह वेबकास्टिंग करावी लागते. हे जे बसवलेले कॅमेरे आहेत, मॉनिटर्स आहेत, त्या ठिकाणी हे सर्व कॅमेरे लाईव्ह आम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. तसंच जिल्हाधिकारी महोदयांकडे त्यांच्या कंट्रोल रूमला हे कॅमेऱ्यांमधलं लाईव्ह दिसेल, आयोगाला तसं लाईव्ह दिसेल आणि इथे बसून जवळपास 167 केंद्रांमधली जी काही मतदानाची प्रक्रिया आहे ती सुरळीत होत आहे का, कोणताही गैरप्रकार होत नाही, यावरती आमचं कंट्रोल त्या ठिकाणी असणार आहे. त्याकरिता वेगळ्या टीम आम्ही त्या ठिकाणी नियुक्त केलेला आहे. प्रत्येक मॉनिटर करिता एक माणूस त्या ठिकाणी नेमलेला आहे, जो दिवसभर बसून फक्त एवढंच त्यांचं काम असेल का त्या केंद्रावरती व्यवस्थित सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि फक्त एक कॅमेरा नाही, रूममध्ये एक कॅमेरा असेल आणि रूमच्या बाहेर प्रवेशद्वारावर पण एक कॅमेरा असेल. म्हणजे थोडक्यात होणारी निवडणूक ही निष्पक्षपणे, निर्भयपणे, प्रभावीपणे, कोणत्याही दबावमुक्त आपल्या तालुक्यामध्ये निवडणूक होईल या अनुषंगाने आपण ही वेबकास्टिंगची प्रक्रिया केलेली आहे. त्याचबरोबर जवळपास 8 केंद्र अशी आहेत ज्या ठिकाणी पोलिसांनी ITBP चे पोलीस आपण स्थिर पथकं त्या ठिकाणी नेमतो, ज्या ठिकाणी.